Tejwarta News Network twenty four four seven. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ।
ASHTI तालुक्यातील निमगाव चोभा या नदीकाठच्या गावात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे झालेल्या गंभीर नुकसानीच्या पार्श्वभूमीवर आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. हे उपोषण सामाजिक कार्यकर्ते श्री कांतीलाल मोहन गिऱ्हे यांनी गावाच्या मूलभूत गरजांकडे शासनाकडे लक्ष वेधण्यासाठी सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता उपोषण सुरू केलंय. हे उपोषण पाण्याच्या टाकीवर सुरू केलंय. उपोषणासाठी गावकऱ्यांनी पुढील तीन महत्त्वाच्या मागण्या शासनासमोर मांडल्या आहेत. पुरामुळे पूर्णपणे खराब झालेला मुख्य प्रवेश रस्ता तात्काळ नव्यानं तयार करावा. गेल्या काही महिन्यातील अतिवृष्टीमुळे निमगाव चोभाला जाणारा मुख्य मार्ग वाहून गेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांना दळणवळणात मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. लघु पाटबंधारे प्रकल्पाचा सांडवा आराखड्यानुसार पूर्ण करावा आणि नदीकाठी संरक्षण भिंत उभारावी. संरक्षण भिंत नसल्यामुळे प्रत्येक वर्षी नदीच्या पाण्यामुळे शेती आणि घरांना धोका निर्माण होतो. आराखडा मंजूर असूनही काम रखडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. प्रत्येक शेतकऱ्यांचा वीज पुरवठा तात्काळ सुरळीत सुरू करावा. शेती पाणी पेरणीच्या काळात असताना सातत्यानं खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान वाढत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. घटनास्थळी अद्याप कोणत्याही अधिकाऱ्यांनी भेट दिली नसून ग्रामस्थांनी तात्काळ स्थळ पाहणी आणि उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आत्ता आम्ही आहोत अ, मौजे निमगाव चोभा येथील सार्वजनिक पाण्याच्या टाकीवरती. निमित्त आहे अ, माननीय कांतीलाल मामा गिरे यांचं आमरण उपोषण. काही गावातील सार्वजनिक मागण्या होत्या, काही प्रश्न होते, त्यासाठी त्यांनी शासनाकडं अ, विनवण्या केल्या, पत्रव्यवहार केला, पाठपुरावा केला, पण त्यांना म्हणावा असा प्रतिसाद न भेटल्यामुळे त्यांनी उपोषण पुकारलेलं आहे. तर ते उपोषण आणि त्याविषयी त्यांच्या असणाऱ्या मागण्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार मामा.
नमस्कार.
आज मामा तुमचे जे उपोषण सुरू आहे त्याचा उद्देश काय आहे, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आपली सगळ्यात पहिली प्रमुख मागणी अशी आहे, जी येण्या जाण्याचा रस्ता आहे तो रस्ताच राहिला नाही या पुराच्या ह्याच्यात. आप म- ज्यावेळेस पाऊस झाला आणि त्यानंतर सांडा हा पूर्ण फुटलेला आहे. ते सांडा फुटल्यामुळं काय झालं, पूर्ण पाणी हे गावात आलं. गावात म्हणजे गावाला एवढा धोका झाला तर रात्रीची वेळ जर असती तर पाच पन्नास लोक शंभर टक्केच गेले असते. त्यांना वाचवण्यासाठी हे सांडा व्यवस्थित होणं गरजेचं आहे. रस्ता दळणवळणाचं साधन बंद झालेलं आहे, कुठलं दळणवळण करता येत नाही. आज शेतकऱ्यांचे पूर्ण ऊस आहेत, ऊससुद्धा काढता येत नाही शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे तो रस्ता होणं गरजेचं आहे. आ, एक दीड दोन महिने तीन महिने झाले कमीत कमी रस्ता ही झालेला गेलेला, तरी शासन अजून काहीच बघत नाही. तर शासनाने बघावं ह्याच्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे.
बरोबर. या कामासाठी आपण शासन दरबारी काही पाठपुरावा केलाय का? पत्रव्यवहार वगैरे या अगोदर समजा, किंवा आपल्याला काही प्रतिसाद, त्यांचा पत्रव्यवहार काही बोलणं झालंय का?
दीड ते पावणे दोन महिन्यापूर्वी मी त्यांच्या संगती पत्रव्यवहार केला. त्यांना मी सांगितलं असं नाही असं झालेलं आहे. पत्रव्यवहार करून त्यांच्या संगती बोललोय, रस्ता करा, सांड्याचं काम करा आणि जे पोल लाईटचे पडलेले आहेत वायरमॅनचे, जे शेतकऱ्यांच्या विरुद्ध लाईट गेलेले आहेत ते बंद आहेत, त्या शेतकऱ्यांनीच पैसे गोळा करायचे, त्या लाईटी स्वतः भरा हे करून घ्यायच्या, तयार करून घ्यायची आणि शासनाने सांगायचं यांना फुकट लाईट आहे शेतकऱ्यांना. शासन दोन दोन हजार रुपये टाकते, पण ते पूर्ण खर्च त्या लाईटीमध्येच चाललाय ना. मग ज्यावेळेस शासन फक्त पेपरला वाचतो मी नेहमी असं की शासनाने पोल हे पडल्यामुळं बजेट टाकलेलं आहे, बजेट फक्त पेपरला वाचतोय पण प्रत्यक्षात हे वापरलेलंच दिसत नाही कुठं बजेट.
आम्ही पण सहमत आहोत मामा, कारण की मी पण गावात येत होताना पाहिलं पोल पडलेल्या ठिकाणी लोक आपले पर्सनल केबल आणून कसतरी बांबू बिंबू लावून लाईट घेऊन मोटर चालू करण्याचा प्रयत्न करत होते त्या काळात. तर ही पण मागणी खूप प्रमुख आहे. आणि खाली जे काही लाईटच्या दुरावस्थेमुळे गावातील सगळे धंदे ठप्प पडलेले आहेत जे लाईटवर चालू आहेत ते. मामा, जे आपलं उपोषण आहे हे पाण्याची टाकी हे स्थळ निवडण्याचं काही विशेष कारण आहे का?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पाण्याची टाकी ह्यासाठी निवडली मी. ह्याच्या आधी मी कमी कमी दहा वेळेस उपोषण केलेले आहे. तर बरेचसे असते मराठा आरक्षणाविषयी असन, रेल्वे ज्यावेळेस मुंबई आपले नगर ते बीड रेल्वे सुरू होत त्याच्या संदर्भात असन त्यावेळेस बी उपोषण केलेत. परळील ज्यावेळेस आंदोलन तीन महिने चालू होतं आपलं मराठा आरक्षणाचं, त्यावेळेस बी मी त्या आंदोलनात होतो. त्याच्यानंतर मुंबईला आझाद मैदानावर आरक्षणाविषयी आंदोलन होतं, त्यात उपोषणात आम्ही होतो. कमीत कमी दहा वेळेस उपोषण झाले. आता जरांगे पाटलांसंगतीसुद्धा ज्यावेळेस जेवढ्या वेळेस ते बसले तेवढ्या वेळेस मी उपोषणाला लिमगावात बसलेलो आहे. त्याला आमच्याला थोडंसं फक्त तेवढ्याच ह्याला थोडंसं यश आलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राची जमिनीची मोजणी व्हावी त्याच्यासाठी दोनदा उपोषणाला बसलो. एकदा आठ दिवस नऊ दिवस बसलो, एकदा पंधरा दिवस बसलो. पंधरा दिवसापूर्वी फक्त पंधरा दिवस ज्यावेळेस बसलो त्यावेळेस फक्त माझं उपोषण मोडण्यासाठी यांनी फक्त मला आश्वासन दिलं तुम्हाला प्रत्येक महिन्याला प्रत पत्रव्यवहार करू, पण हे फोनसुद्धा करीत नाहीत, पत्रव्यवहार करीत नाहीत, ओळखसुद्धा देत नाहीत. अशी परिस्थिती आहे अधिकारी लोकांची. नुसते फक्त हे शेतकऱ्यांची मुलं असून सुद्धा लक्ष देत नाही ते, यांना किती गंभीर आहे. म्हणून मला हे विचार करावा लागला, खाली आपल्याला भेटणार नाही, शेवटचा पर्याय म्हणून मी वर बसलोय. जोपर्यंत सहनशीलता आहे माझ्यात तोपर्यंत मी वरती आहे. ह्याच्यावर जर त्यांनी पर्याय नाही काढला लवकरात लवकर तर मग ते पुढचं शासन बघून घेईन काय करायचे ते.
मामा जे बोलतात त्याचे साक्षीदार आम्ही आहोत, कारण की पाठीमागचं मामाचं जे महाराष्ट्रातील जमिनीच्या मोजणी संदर्भात जे आंदोलन होतं ते आम्ही पाहिलं की पंधरा सोळा दिवस अगदी चालू होतं, पण त्याची काही दखल म्हणावं एवढी घेतली नाही. आणि शेवटी घेतली की जे आश्वासन दिले त्यालाही त्यांनी काही आणखी प्रतिसाद दिला नाही. त्यांचा पाठपुरावा करून करून आता आम्ही पण वैतागलो, पण ते फक्त एक आश्वासन भेटतं आणि काही त्याच्यावरती जी काही कारवाई व्हायला पाहिजे ती होत नाही. तर मुद्दा असा आहे, आता हे खूप सर्रास झाले असं आमचं मत आहे. कुठल्याही कामासाठी तुम्ही कुठल्याही शासनाच्या दरबारात किंवा शासकीय ऑफिसमध्ये कुठलंही पत्र दिलं तर राज्य सेवा हक्क अधिनियमानुसार तो अधिकारी ज्याच्या अखत्यारीत, ज्याच्या कार्यालयात आपण पत्र देतो, त्याने एक पंधरा दिवसात त्या पत्राचं प्रत्युत्तर तुम्हाला द्यायला हवंय. अगदी ही केस त्यासाठी लागू होते. असं एखादं कार्यालय असेल, समजा ग्रामपंचायत घ्या, तलाठी घ्या, त्यांच्या संदर्भात नसावं. आपण असं पत्र दिलं की समजा मला कोणतं एक्स वाय झेड राशन दुकान दुकानाची वेळ किती ते किती असावी, त्यांच्या संदर्भात जरी नसेल तरी त्यांनी असं ते पत्र असं दाबून फाईलला ठेवू शकत नाहीत. राज्यसेवा हक्क अधिनियमानुसार त्यांनी त्या पत्राला प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे. त्यांनी असं कळवावं की हे या कार्यालयाच्या अधीन येतं, त्या कार्यालयाकडे तुम्ही पुढील पाठपुरावा करावा. म्हणजे पंधरा दिवसात त्यांना काही ना काही उत्तर देणं अपेक्षितच आहे. त्यांच्याकडे असेल तर ते, नसेल तर ते कुठं पाठवायचं, कुठं तुम्ही पत्रावर करावं असं. पण आता जे मी पण पाठीमागच्या एक दीड वर्षापासून पाहतोय की तुम्ही कुठेही असं पत्र द्या, पंधरा दिवसात काय तुम्ही सहा महिने हेलपाटे घालून घालून फार तुमची वाट लागेल, पण कुणीच त्याला सिरियसली घेत नाही. ना कॉलवर घेतात ना व्हॉट्सअपवर रिस्पॉन्स कुठंच नाही आहे. व्हॉट्सअप समजा कॉल हे अनऑफिशियल माध्यम आहे, पण लेखी पत्राचं उत्तर लेखीच द्यायला हवंय, पण ही बाब पाळली जात नाही.
पत्रव्यवहार केल्याच्या नंतर सुद्धा हे साधे फोन सुद्धा करीत नाही. तो एवढी गुरमी कशामुळे यांना हेच कळत नाही. कारण पगार यांना जनता देते, शेतकरी देतोय, तरी हे असे लोक का वागतात ह्याचा कुठेतरी पाठपुरावा झाला पाहिजे. आणि यांनी हे असं वागलं नाही पाहिजे. यांना टोटल अभ्यास करण्यासाठी इतिहास वाचते, ते सगळ्या गोष्टी करतात, पण हे असे का वागतात हेच कळत नाही. शेतकऱ्याचीच मुलं आहेत ना हे हो. आणि तिथं गेल्यानंतर पद गे घेतल्याच्या नंतर किंवा कारभार स्वीकारल्याच्या नंतर हे सगळं विसरून जातात. फक्त मग कुठून काय भेटतंय ह्याच्यावर त्यांचं लक्ष जास्त असतं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी करीत नसतील.
हा जो नाराजीचा सूर आहे हा प्रचंड आहे आणि असा तीव्र होत चाललाय. कारण की स्वतंत्र भारतात आहोत की नाही हाच प्रश्न पडतोय. कारण की आता जे मा महात्मा गांधीचे चंपारण्य सत्याग्रह, खेडा सत्याग्रह ज्या प्रकारे करावं लागत होतं ब्रिटिशांविरुद्ध, त्याप्रमाणे शासन आणि प्रशासन विरुद्ध जर का आता नागरिकांना हे आपल्या बेसिक मूलभूत गरजांसाठी जर का आंदोलन करायची वेळ येत असेल तर आपला महाराष्ट्र देश कुठं चाललाय हा प्रश्न नक्कीच निर्माण होतो. रस्ता पंधरा सप्टेंबरपासून साधारणतः अडीच महिने झाले. थोडा योगा त्याचं फुटेज घ्या.
हा पहा निमगाव चोभाकडे येणारा प्रमुख रस्ता अं, दोन अडीच महिने झाले वाहून गेलेला, तरी सुद्धा अद्यापपर्यंत कोणतीही याची दखल घेऊन नागरिकांना हेळसांड होत आहे येण्या जाण्यासाठी. आणि समोरच याचा निमगाव चोभाचा वाहून गेलेला सांडव्याची भिंत आहे, यामुळे गावात अं, पाणी शिरलं होतं आणि याचा अजूनही याचा दुरुस्ती नाही झाली किंवा आराखड्याप्रमाणे सांडवा झाला नाही तर अं, ह्याचा यापासून निमगाव चोभाला भीती आहे आणि हे भविष्यात निमगाव चोभा गावाला मोठा तडाखा बसू शकतोय.
या सर्व बाबतीत शासनानं स्वतःहून उत्स्फूर्तपणे स्वतःच इनिशिएटिव्ह घेऊन हा रस्ता रिपेअर करणं गरजेचं होतं. पण तसं न होता पत्रव्यवहार करूनही त्याला पाठपुरावा न देणं, प्रतिसाद न देणं आणि यावर कुठलीच कारवाई न करणं हे निंदात्मक आहे. प्रश्न असा पडतो की हे लोक जे वाचतात, मामाने जे आताच बोलले की आधुनिक भारताचा इतिहास वगैरे, यामध्ये आपण मध्ययुगीन इतिहास किंवा नवीन वाचला, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम, ताराराणी, पेशवेकालीन जे काही आपले योद्धे होते, बाजीप्रभू, त्यानंतर आपल्या आधुनिक महाराष्ट्रामध्ये सावरकरांचे ते तिन्ही बंधू, कान्हेरे, चाफेकर, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद असे हजारो नावं घेता येतील ज्यांनी आपल्या प्राणांची सगळ्यात मोठं जे तुमचं बलिदान आहे देशासाठी त्यांनी हौतात्म्य पत्करलं. त्या लोकांना जर कसं कन्झर्वेटिव्ह किंवा असं संकुचित वागले असते तर त्यांना काय गरज होती एकविसव्या दिवशी एकविसव्या वर्षी या देशासाठी बलिदान देण्याची? हे त्यांनी सर्वोच्च बलिदान दिलं आणि त्यांना हा अपेक्षित भारत होता का, ज्यामध्ये नागरांची जी ओढाताण होते आणि यावरती कुठलीच ॲक्शन कोणाकडून घेणं जात नाही. म्हणजे आता हा सगळा म्हणजे ब्युरोक्रॅट्स जे लोक चालवत आहेत, म्हणजे स्वच्छ स्वच्छने चालवल्यासारखं चाललाय कारभार आणि कुठलेच प्रश्न मार्गी लागत नाहीत. यामुळं माननीय कांतीलाल गिरे यासारख्या लोकांना हे प्राणांतिक उपोषण करावं लागतंय. आणि मी म्हणतो हे उपोषण करणं म्हणजे हे सर्वोच्च त्याग आहे, शरीराला इजा पोहोचवणं हा सर्वोच्च त्याग आहे. तर मामा आपल्याला या शुभेच्छा, हे उपोषण मार्गी लागावं अशी आमची आशा आणि शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी ही शासनाकडे प्रशासनाकडे नम्र विनंती.
हे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी घटना दिलेली भारत देशासाठी, त्या घटनेच्या आधारेच आपण सगळे हेच करीत आहोत. आणि देश स्वतंत्र ज्यावेळेस झाला त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जो उपाशी राहीन त्याला जेवण द्या. हे शासन दरबार आहे. आज आपण मागायचं कोणाकडं, शेतकऱ्यांनी मागायचं कोणाकडं? हे जे राज्यात बसलेत, केंद्रात बसलेत, यांना फक्त राजा मानावं लागतं. आपण आपण प्रजा आहे, प्रजांनी मागणी करायची असती. हे जे आपले ASHTIला बसलेत, बीडला बसलेत, हे आपले त्यांचे सरदार आहेत थोडक्यात. त्या सरदारांकडे आपण सांगतो आणि ते राजाला जाऊन सांगणं त्यांचं काम आहे आणि त्यांनी ती गोष्ट केली पाहिजे. पण हेच इथंच बसून जर राजाला सांगत नसतील तर राजाला सुद्धा काय कळणार आहे. त्याच्यामुळे हे बाबासाहेबांनी दिलेले विचार आपण हे जनतेसमोर मांडतो. महात्मा फुलेंनी आपल्याला जी शिकवण दिली, शिकण्या शिकण्यासाठी जे हे दिलंय त्याच्या विचारावर आपण चाललेलो आहोत, हे आपण पूर्ण करू.
समस्त गावाकडून मामा तुमच्या या उपोषणाला पाठिंबा. धन्यवाद. गाणं वाढ म्हणजे दोन इतिहास वगैरे वैचारिक आहे का?